मांजरी येथील श्री के पी मग्गेणावर इंग्रजी माध्यमिक शाळेत नर्सरी विद्यार्थ्यांचे बोरन्हाण कार्यक्रम साजरा. मांजरी येथील के पी मंगेनावर इंग्रजी माध्यमिक शाळेत नर्सरी विद्यार्थ्यांचे बोरन्हाण कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या मुख्याध्यापिका नजमा नेसकर होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून मांजरी ग्रामपंचायतीच्या माजी अध्यक्षा माया भिलवडे होत्या. यावेळी नजमा नेजकर सोहळ्याला चालना देऊन बोलताना म्हणाल्या, मकर संक्रांती ते रथसप्तमीच्या काळात तान्ह्या बाळाचे तसेच पाच वर्षांपर्यंतच्या मुलांचे बोरन्हाण केले जाते. यंदा हा कालावधी जानेवारी चौदा रोजी सुरू झाला असून चार फेब्रुवारी पर्यंत अर्थात रथसप्तमीपर्यंत असणार आहे. बोरन्हाण हा एक शिशुसंस्कार आहे. आईच्या गर्भातून बाहेर आल्यावर या सृष्टीशी, ऋतुमानाशी जुळवून घेत साजरा केला जाणारा हा सोहळा आहे. यात संस्कारांबरोबर शिशूच्या आरोग्यासाठी उपयुक्त आणि आवडीच्या गोष्टींचा समावेश केला जातो. अगदीच तान्ह्या बाळाला या गोष्टी अनुभवणे अशक्य आहे, म्हणून पाच वर्षांपर्यंत मुलांचे बोरन्हाण केले जाते, असे त्या म्हणाल्या. यावेळी चुरमुरे, लाह्या, हलव्याचे दाणे, छोटी बोरं, चिंचा, गाजराचे तुकडे, भुईमुगाच्या शेंगा तसेच रंगीबेरंगी गोळ्या, चॉकलेट, बिस्किट अशा गोष्टींचाही समावेश करून विद्यार्थ्यांना याची अंघोळ घालण्यात आली. यावेळी मुलांनी काळ्या रंगाचे झबले, मुलींना काळ्या रंगाचे फ्रॉक घालून हलव्याचे पांढरे शुभ्र दागिने घातले होते. मुलांना बासरी, मुकुट, हार, तर मुलींना माळ, पैंजण, वाकी, बांगड्या इत्यादी हलव्याचे दागिने घातल्यामुळे या शृंगारामुळे बालमूर्ती अधिकच शोभून दिसत होते. यावेळी नर्सरी वर्गाच्या शिक्षिका अलका कदम, राजश्री पाटील, शिवलीला कोकणे, भारती मटूर, रेखा पाटील, राजश्री पाटील याच्यासह विद्यार्थी, शिक्षक, पालक उपस्थित होते. समाज कार्य NEWS साठी मांजरीहून त्यात्यासो कामत.